हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याच दिवसाच्या मला कमेंट येत होत्या की रायत्याची recipe दाखवा किंवा जो मी काळ्या चण्याचा Rayta बनवते किंवा कोणत्याही कडधान्य टाकून मी जो Rayta बनवते त्याची recipe दाखवा. तर आज फायनली तो योग आलेला आहे आणि मी आज recipe दाखवणार आहे. तर त्याची मी इथं तयारी पण करून ठेवली. तर चला करूया आपल्या रेसिपीला सुरुवात.
तर सगळ्यात अगोदर ना मी इथं पॅन ठेवलेला गॅसवरती तापण्यासाठी. तर आपल्याला काळ्या चण्याचा Rayta बनवायचा आहे ना, मग तर डायरेक्ट कच्चं नाही खाऊशी वाटत ना ते चणे, त्यामुळे मग मी त्याला थोडंसं असं बॉईल करून घेणार आहे. त्यासाठी मी इथं पॅन तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आता मी अर्धी वाटी, अर्धीच्या थोडी वाटीत जास्त होती तेवढ्या हे टाकलेले आहेत चणे पॅनमध्ये. आणि त्यामध्ये थोडंसं ते बुडेल इतपतच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी नाही टाकायचं. आणि नॉर्मली आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे, एक त्यातला रॉपणा कच्चेपणा जाईल मग इतपत. आणि याच्याऐवजी आपण मी काळे चणे या रायत्यामध्ये वापरते, ह्याच्याऐवजी तुम्ही कोणतंही कडधान्य यात वापरू शकता, इव्हन सोयाबीनसुद्धा वापरू शकता, खूप छान लागतं तसा पण Rayta. तर मी ह्यात थोडंसं नॉर्मल मीठ टाकलं आहे त्याला टेस्ट येण्यासाठी. आणि आता मी ह्याला ना बॉईल करून घेते, पूर्ण उकळून घेते. यामध्ये आपण चवळी, छोले, काळे चणे किंवा मटकी, मूग, अजून हिरवे वाटाणेसुद्धा घालू शकतो, कोणतंही कडधान्य घालू शकतो, इव्हन शेंगदाणेसुद्धा आपण असे बॉईल करून घालू शकतो. तर इथं ना आता मस्त असं बॉईल आलेला आहे, एक छान अशी उकळी आलेली आहे आणि थोडंसंच पाणी राहिलं आहे, ते पण आटेपर्यंत आता मी याला मस्त उकळून घेते. आणि या ठिकाणी पूर्ण पाणी आता आटलेलं आहे, मस्त उकळून घेतलं, एक बॉईल काढून घेतला आणि गॅस आता बंद करून आपण हे साईडला ठेवून देणार आहेत. आणि त्यानंतर सिम्पल स्टेप्स आहेत रायत्याच्या, त्याला काही खूप जास्त काही करायचं नाही आहे. तर या ठिकाणी ना मी एक डिशमध्ये काकडी किसून घेतलेली, एक डिशमध्ये गाजर किसून घेतलेलं आहे. हे आपण मी किसून घेतलं आहे, तुम्ही कट पण करून टाकू शकता, त्याला तसं काही नाही आहे. तर मी ना त्या ज्या गाजरच्या डिशमध्ये आता मी काकडी जी किसलेली आहे ती ॲड करते. याला ना थोडंसं पाणी सुटतं, काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, फायबर असतं, त्यामुळे मग त्यामध्ये त्याला थोडं पाणी सुटतं, तर ते पण पाणी चांगलं असतं शरीरासाठी, त्यामुळे मग मी ते त्यात टाकले. आणि त्यानंतर ना त्यामध्ये मी कांदा पण थोडासा बारीक चॉप करून ठेवलेला आहे. तर कांदा किसून वगैरे घ्यायचा नाही, कारण ते खूप जास्त हे होतं कांदा किसून घेतल्यानंतर. तर त्याला थोडासा असं बारीक ह्याच्यात चॉप करून घ्यायचं किंवा चॉपरमध्ये चॉप केला तरी चालतो, तरी छान लागतो. पण मी थोडासा असं बारीक साईजमध्ये कट करूनच घेतलेला आहे, चाकूने कट केलेला आहे. आणि आता आपल्या यामध्ये 3 इन्ग्रेडियंट्स झालेत, एक गाजर, काकडी आणि कांदा. आणि त्यानंतर ना मी शेंगदाणे थोडेसे ओबडधोबड खलबत्त्यातच कुटून घेतलेले आहेत, भाजले त्याला थोडेसे आणि त्यानंतर त्याला खलबत्त्यात कुटलं आणि ते टाकलेले. शेंगदाण्यामुळे कॅल्शियम वाढतं, प्रोटीन मिळतं शेंगदाण्यामधून, त्यामुळे शेंगदाणे मी आवर्जून त्यामध्ये टाकत असते. आणि त्या शेंगदाण्यांचा जो क्रंच आहे ना इतका सुंदर लागतो. आणि त्यानंतर ना आता तोपर्यंत चणे पण आपले छान असे गार झालेले ते पण आता मी यामध्ये टाकून घेतलेत. तर चणे मी अगोदर दाबून बघितले कितपत शिजले, तर छान शिजले होते, असे खूप जास्त कच्चे पण नव्हते आणि खूप जास्त असे गाळ पण नव्हते शिजलेले. तर त्यानंतर ना मग आता आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे. तर दही आता मी हे दोन माणसांसाठी करते, माझ्यासाठी आणि आहोंसाठी, तर म्हणून मी हे एवढ्या प्रमाणात घेतले. तुम्ही एक माणसासाठी करत असाल तर हे सगळं हाफ हाफ क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. मी या ठिकाणी दोन काकड्या किसलेल्या आहेत, छोट्या छोट्या आकाराच्या दोन काकड्या किसलेल्या आहेत. मोठ्या आकाराच्या असेल तर एकच किसायची. आणि त्यानंतर मग गाजरसुद्धा मी छोटे छोटे होते तर दोन किसले, तर एकच तुम्ही किसा. चण्याचा क्वांटिटी कमी करा, दही तेवढंच ठेवलं तरी चालेल, कारण दही जास्त असेल ना रायत्यात तर अजून छान लागतं. तर त्यानंतर मग एका पॅनमध्ये तेल किंवा तूप टाकायचं. आता सध्या माझं तूप संपलं आहे, त्यामुळे मी आता एका पॅनमध्ये ना तेल टाकलं आहे.
अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. आता मी पण थोडंच टाकले, पण ते ना आता पूर्ण पॅनभर पसरलं आहे ना म्हणून ते जास्त दिसतंय. तर ते तेल तापलं ना मग त्यामध्ये आपल्याला कट केलेल्या हिरवी मिरच्या टाकायच्या. तर हिरव्या मिरचीने ना हे आपण तडका देतो ना जो हिरवी मिरचीचा, त्याने सगळ्या रायत्याची टेस्ट फक्त त्या हिरव्या मिरचीवर आहे. खूप सुंदर लागतो, म्हणजे खूप सुंदर लागतात त्या हिरव्या मिरच्या त्या रायत्यामध्ये. आणि त्यांना छान तडतडून द्यायच्या, छान म्हणजे असं तडका बसला पाहिजे त्याचा. अशा कच्च्या नाही ठेवायच्या अर्धवट, नाही तर मग ना त्या खूप तिखट लागतात कच्च्या जर ठेवल्या तर. आणि कच्च्या नाही ना ठेवल्या तर खूप सुंदर लागतात ते मग रायत्यामध्ये. आणि ह्यात ना तुम्ही जिरे मोहरीचा पण तडका टाकू शकता, पण मला काही एवढं आवडत नाही जिरे मोहरी, मी फक्त हिरवी मिरचीचाच तडका टाकत असते. तर मग त्यासाठीच आता मी इथं ना त्या हिरव्या मिरच्या छान अशा परतून घेते तेलात, अशा शिजून देते चांगल्या. आणि त्या तेलात अशा छान परतल्या गेल्या ना मग त्यानंतर मग तो तडका आपण जे मिश्रण बनवून ठेवले ना रायत्याचं त्यामध्ये घालायचा. आणि त्यामध्ये ते घातला ना थोडंसं असं चुरचुरल्यासारखा आवाज येतो, पण छान लागतं. आणि ते म्हणजे काय येतो, हे गरम असतं आणि दही वगैरे ते सगळे लिक्विड पदार्थ असतात ना, म्हणून ते चुरचुरल्यासारखा आवाज येतो. आणि तो आवाज आला म्हणजे तडका छान बसला आहे. आणि त्यानंतर मग हे बाकीचं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि सगळं छान असं मिक्स झाल्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. अगोदर मीठ घालायचं नाही, कारण ना मग हे काकडी कांदा वगैरे असताना तर त्याला अगोदरच मीठ घालून ठेवलं ना तर त्याला ऑलरेडी पाणी सुटतच असतं. आणि मीठ जर अगोदरच घातलं ना तर त्याला जास्तच पाणी सुटतं. त्याच्यामुळे मीठ थोडंसं शेवटी मीठ सगळ्यात शेवटीच घालायचं. आणि दही तुम्हाला वाटेल त्या प्रमाणात आपण घालू शकतो. आता समजा कोणाकोणाला असं छान पातळ Rayta आवडतो तर मी कधी कधी कांद्याचं वगैरे करते ना तर त्यात थोडासाच कांदा घालते, दही घालते आणि दही जास्त घालते, मग त्यात दही जास्त असतं. पण आता सगळ्या मिक्स व्हेजिटेबल्सचं केलं ना तर
दही थोडं कमी दिसतं ते जास्त टाकलं तरी. आणि घट्ट दही असेल तर अजूनच छान लागतो हा Rayta. पण माझं हे ना लो फॅट दही आहे, मी घरीच बनवलेलं आहे. एका म्हणजे दुधाची एक वेळा नाही तर 3 वेळा साय काढलेली आणि त्यानंतर त्या दुधाचं दही बनवलेलं आहे. त्यामुळे ते एकदम लो फॅट आहे, त्यामुळे त्याच्यात फॅट्सचं प्रमाण खूप कमी आहे. तर मी ते घरीच बनवलं होतं. तर त्याची पण रेसिपी मी शेअर केलेली आहे आपल्या यूट्यूब चॅनलला, मातीच्या भांड्यात मी जे दही बनवलं ती. आणि एक नंबर दही लागतं, म्हणजे स्टीलच्या भांड्यातलं जसं लागतं ना त्याच्यापेक्षा 10 पट जास्त चव मातीच्या भांड्यातल्या दह्याला असते. म्हणजे एकदम आपण माठातलं पाणी पिल्यानंतर कसं असं छान असं मस्त वाटतं, तसं ते मातीच्या भांड्यातलं दही खाल्ल्यानंतर वाटतं. म्हणजे इतकी छान टेस्ट असते त्याला. टेस्टमध्ये तर फरक पडतोच ऑब्व्हियसली. आणि आता ना या ठिकाणी आता आपला पूर्ण Rayta तयार झाला. त्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली होती. तर यामध्ये ना पत्ताकोबी वगैरे पण करतात कोणी कोणी ॲड. तर आता अशाच पद्धतीने आपला पूर्ण Rayta रेडी झालेला आहे. तर हा Rayta फक्त काळ्या चण्याच्याच नाही तर कोणत्याही कडधान्यापासून आपण बनवू शकतो, सोयाबीनपासून बनवू शकतो किंवा नुसत्या भाज्यांचासुद्धा बनवू शकतो. तर एक नंबर लागतो. मला तर इतकं माझी फेवरेट डिश आहे ही आणि Weightlossला पण खूप मदत करते. लो कार्ब डाएट आहे हे. आणि हे जर तुम्ही खाल्लं ना रोज तर नक्कीच आपलं Weightlossला पण खूप मदत होते. तर चला, अशीच होती आपली आजची रायत्याची सिंपल रेसिपी. तर जर व्हिडिओ आवडला असेल किंवा रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून पहा रेसिपी. आणि जर रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.